पराठ्याच्या सिरीजमध्ये मुळ्याचा पराठा करतोय. सारण अजिबात शिजवत बिजवत बसायची गरज नाही, तरीसुद्धा पराठा एक नंबर लागतो. मुळ्याचा उग्रपणा जाणवणार सुद्धा नाही. आणि हो, ही पराठ्याची सिरीज अशीच कंटिन्यू बघायची असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये हॅशटॅग सरिताज किचन लिहायला विसरू नका. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या Saritas kitchen food and blogs यामध्ये आपण करणार आहोत मुळ्याचा पराठा. पराठ्याची सिरीज चालू केलेली आहे. अजून काय बघायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा. मुळ्याचा पराठा करतोय ज्यामध्ये आपण असं सारण करतोय की जे सारण शिजवायचं नाही पण तुम्हाला उग्रवास येणार नाही. दुसरं म्हणजे आपण ज्वारीच्या पिठाचा वापर करून हा पराठा करणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, या करूया. तर पहिल्यांदा आपण कणिक मळू. दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलंय, त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ लागेल. यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, पाव चमचा ओवा, याला मिसळून घेऊ. आता इथे बघा, आपण ज्वारीचं पीठ घेतलंय, गव्हाचं आहेच, पण ज्वारीमुळे थोडासा चिकटपणा कमी होतो, त्यामुळे आपण ही कणिक मळताना कोमट पाणी वापरायचं किंवा हाताला सोसवेल असं गरम पाणी घ्यायचं. गार पाणी घेतलं तर कदाचित पाहिजे तसा चिकटपणा येणार नाही. तर आता थोडं थोडं कोमट पाणी घालू आणि याला घट्ट मळू. आणि आपण कणिक मळून घेतलेली आहे. आणि हे बघा, कणिक खूप जास्त घट्ट नाही, खूप सैल नाही, अशी मध्यम ठेवली आहे. आता आपण लगेच मुळ्याचं सारण करायचंय, कारण हे पीठ आपल्याला फार वेळ भिजू द्यायचं नाही, ज्वारी आहे त्यामुळे लगेच पराठे लाटायला घ्यायचे. तर इथं मी चार मध्यम आकाराचे मुळे साल काढून बारीक किसडीने किसले. यामध्ये घालूया मीठ. हे मीठ मुळ्याला लावायचं. मीठ मुळ्याला लावलं, याला आता दहा मिनिटं आपण झाकून ठेवू. मुळ्याला जे पाणी सुटतं ते पाणी आपल्याला घट्ट पिळून काढायचं आहे, म्हणजे पराठा उग्र लागणार नाही. एक दहा मिनिटं झालेली आहेत. हे बघा, मुळ्याला भरपूर पाणी सुटलंय, तुम्हाला दिसतंय. आता हे पाणी आपल्याला घट्ट पिळून काढायचं आहे. हे बघा, मुळा असा छान पिळून घेतला. उरलेला मुळा आपण असाच पिळून घेऊया. मुळ्याचा ना उग्रपणा त्याच्या खरं तर पाण्यामध्ये असतो, तोच आपल्याला काढायचा आहे. आता तुम्ही म्हणाल हे मुळ्याचं पाणी मग पौष्टिकता गेली, तर तुम्ही एक करू शकता, हे मुळ्याचं पाणी आहे ते कुठल्या तरी एखाद्या पदार्थात, जसं की आत्ताची कणिक पराठ्याची तिंबताना वापरू शकता, पण त्याने चव थोडीशी उग्र येऊ शकते. तर हे बघा, आपण याला पिळून घेतलं. आता यामध्ये घालूया भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, जवळपास अर्धी वाटी कोथिंबीर घातली. रेड चिली फ्लेक्स घालूया आवडीप्रमाणे, अर्धा चमचा घालते मी. चाट मसाला अर्धा चमचा, आवडीप्रमाणे गरम मसाला अर्धा ते एक टीस्पून, एक चमचा कसुरी मेथी, थोडीशी धणेपूड अर्धा एक चमचा, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, आलं आणि मिरचीची पेस्ट घालूया आणि याला हलक्या हाताने मिसळून घेऊ. आणि हे बघा, आपलं हे सारण तयार झालंय. सारण तयार झालंय, कणिक पण भिजलेली आहे. लगेच पराठे करूया. तर कणकेतनं आपण छोटा उंडा काढूया.
आता याला लावण्यासाठी मी गव्हाची कोरडी पिठी घेतली आहे. याच्यात याला घोळवून घेऊ आणि याची वाटी करू. यामध्ये हे सारण भरायचे आणि याला बंद करूया. फक्त काय करू आपण, वर थोडंसं पीठ घालू म्हणजे मग ओलावा राहत नाही आणि पराठा व्यवस्थित लाटायला येतो. याला बंद करूया. याला पुन्हा घोळू आणि पराठा लाटू. आता लाटताना लगेच लाटायचं नाही, आपल्याला याला थोडंसं असं दाबून सारण कडेपर्यंत सरकवायचं आणि मग लाटून घ्यायचं. आता यामध्ये आपण भरपूर ज्वारी वापरलेली आहे, त्यामुळे अगदी गव्हाच्या पिठासारखा टुमटुमीत पराठा होणार नाही. थोडासा जाडच लाटूया, कारण आपण भरपूर सारण घातलंय ना म्हणून. तर हे बघा, पराठा लाटून झालाय, इकडूनही छान लाटला गेलाय, व्यवस्थित लाटला. भाजूया. तर पराठा भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय. तवा मध्यम तापला की थोडं तेल सोडूया. पराठा टाकायचा. गॅस मोठाच ठेवू, अर्धा एक मिनटं भाजून घेऊ. अर्धा एक मिनिट झालेला आहे, पराठा उलटून घेऊ. तर आपल्या गव्हाच्या पिठाचे पराठे एकदमच असे छान गुबगुबीत होऊ शकतात. तुम्हाला फक्त गव्हाचं पीठ वापरायचं तर ते वापरू शकता, पण आपण ज्वारीचं पीठ जास्त वापरलंय त्यामुळे अगदीच छान असे टमटमीत फुगतील असे अपेक्षा ठेवायची नाही, पण चवीला खूप मस्त लागतात. भरपूर सारण असतं ना, त्यामुळे चवीला छान लागतात. आता हे पराठे आपण गॅस मोठाच ठेवून भाजूया. गॅस कमी ठेवला तर थोडे पातळ होऊ शकतात. थोडंसं तेल, तूप तुम्हाला जे आवडतं ते लावायचं आणि मोठ्या आचेवर खरपूस भाजायचं. याच्यावर मी घरातलं पांढरं शुभ्र लोणी घातलंय, घरगुती लोणी. हे घ्या किंवा बटर घ्या, तूप घ्या आणि पराठा असं मस्त गरम गरम लोणासोबत, लोणच्यासोबत, चटणीसोबत सर्व करायचा. खूप मस्त लागतो. फक्त लक्षात घ्या, ज्वारीचं पीठ वापरलंय त्यामुळे खूप वेळ कणिक तिंबायची नाही. पाहिजे तर सारण आधी करा आणि मग पराठे करायच्या आधी कणिक तिंबून घ्या आणि पराठे लाटा. आता मी उरलेले पराठे असेच करून घेणार आहे. तर तुम्ही सुद्धा या प्रकारे जर मुळ्याचे पराठे केले, मग गव्हाचं पीठ वापरा किंवा मिक्स वापरा, खूपच छान होतील आणि मुळ्याचा उग्रपणा अजिबात जाणवणार नाही. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पराठ्याची सिरीज आपण करतोच आहोत, अजून कशाची सिरीज बघायला आवडेल हे सुद्धा सांगा. आणि ही सिरीज आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.